Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. तर आज गणेशाच्या आगमनाचा उत्साह सगळीकडेच बघायला मिळतोय. गणेश गल्लीचा राजा अर्थात मुंबईच्या राजाच्या इथे काय माहोल आहे जाणून घेऊयात. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्या सोबत आहेत त्या ठिकाणाहून. प्रणाली, खरं तर गणेश गल्लीच्या राजाच्या दर्शनाला अगदी दूरवरून लोक येत असतात. या वर्षीच यंदाच्या या गणेश गल्लीच्या राजाच्या खरं तर देखाव्याचं काय वैशिष्ट्य म्हणावं लागेल?
स्वाती, गणपती बाप्पा मोरया. पण माझ्या मागे जर तू बघत असेल तर तुला इथे हनुमंत दिसतील. पण कारण याचं असं आहे की यावर्षी गणेश गल्लीच्या राजांना भविष्यात जर अयोध्या मंदिर झालं तर ते कसं असेल अशी कल्पना करून त्याचा देखावा साकारलाय.
हम्म हम्म
आणि म्हणूनच राम मंदिराच्या समोर आपल्याला हे रामदूत म्हणजे हनुमान दिसत होते. मी तुला दाखवू शकते या ठिकाणी की बघ की कशा पद्धतीनं या ठिकाणी हे मंदिर जे आहे ते साकारण्यात आलेलं आहे. अजंता एलोरा या ठिकाणी ज्या पद्धतीच्या गणे मूर्ती असतात तशा मूर्ती या ठिकाणी आपण बघतो आहोत. आणि तीन शिखर असलेलं हे जे कळस असलेलं हे मंदिर आपण बघतो आहोत, राम मंदिर आहे हे. आणि मुख्य म्हणजे या राम मंदिराच्या आजूबाजूला छायाचित्रांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्रांच्या आयुष्यातले जे काही क्षण आहेत ते क्षण या ठिकाणी साकारण्यात आलेले आहेत. अगदी ज्यावेळेला लक्ष्मण मूर्छित झाले होते त्यावेळेपासून तर ज्यावेळेला सीतामाई आपल्या घरी परतल्या होत्या तेव्हापासनं असे सगळे वेगवेगळे क्षण जे प्रभू श्री रामचंद्रांच्या आयुष्यातले आहे ते या ठिकाणी साकारण्यात आलेले आहे. वेगवेगळ्या छायाचित्रांच्या माध्यमातून रामजन्मापासून ते अगदी रामांचं संपूर्ण आयुष्य जे आहे ते कसं झालं, त्यामध्ये कुठल्या कुठल्या घटना होत्या याचं विस्मरण लोकांना होत चाललेलं आहे, ते दाखवण्याचा प्रयत्न जो आहे तो या मंडळाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. इतकंच नाही तर या मंदिरातली जी प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती आहे ती सुद्धा या ठिकाणी आपण बघू शकतो आहोत. राम, लक्ष्मण आणि जानकी असे तिघेही आपल्याला या मंदिरामध्ये दिसू दिसू शकत आहेत. आणि याच ठिकाणून भक्तांची जी रांग आहे ती आपल्याला या ठिकाणी जाताना दिसते आहे. अगदी गणपतीची प्रतिष्ठापना होण्याच्या आधीपासून या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. एक गणपतीच्या पायाजवळ जाणारी रांग आणि एक मुखदर्शनाची रांग अशा दोन वेगवेगळ्या रांगा या ठिकाणी आपण बघतो आहोत. गणेश भक्त जे आहेत ते सकाळपासूनच या ठिकाणी यायला लागलेले आहेत. मोठी रांग या ठिकाणी आपण बघतो आहे की लागलेली आहे. जवळच लालबागचे राजा सुद्धा आहे, त्यामुळे लोक येताना आधी मुंबईतल्या सगळ्यात जुन्या या गणपतीचं दर्शन घेतात आणि त्यानंतर लालबागला जातात. तर काही जण असे आहेत जे आधी लालबागचं दर्शन घेतात आणि त्यानंतर गणेश गल्लीला येतात. पण सकाळपासूनच आपण बघतोय की या ठिकाणी रांग लागलेली आहे. आणि प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर जे असेल ते कसं असेल त्याची प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आली. अतिशय सुंदर अशी रचना केलेली आहे, रंग वापरण्यात आलेले आहेत आणि असं आकर्षक असं जे मंदिर जे आहे ते या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे. मुख्य म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती सुद्धा या मंदिराला साजेशी अशी आहे, कारण प्रभू श्री रामचंद्रांच्या अवतारातले श्रीराम या ठिकाणी आपण श्री गणेश मूर्ती जी आहे ती आपण या ठिकाणी बघितलेली आहे. आपण बघतो आहे की गणेश भक्तांची मोठी रांग या ठिकाणी लागलेली आहे. अगदी सकाळपासूनच हे गणेश भक्त मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी यायला लागलेले आहेत दर्शनासाठी.
अगदी.
स्वाती.